नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV125 news channel. आज आपल्यासोबत आहेत देगलूर बिलोली मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे बापूराव गजभारे यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की त्यांचा व्ह्यू मतदारसंघासाठी काय असेल आणि त्यांची व्यूहरचना काय असेल मतदारसंघासाठी आणि विकासात्मक त्यांचा कुठला दृष्टिकोन असेल. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर्वप्रथम आपलं स्वागत आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर, आपण पहिला प्रश्न असा की आपण देगलूर बिलोली मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार आहात, तर आपला नेमका विजन काय आहे देगलूर बिलोली मतदारसंघासाठी?
मुळात मी इच्छुक उमेदवार नाही. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांनी 16 ऑगस्ट रोजी देगलूर बिलोली मतदारसंघातून उमेदवार म्हणून माझ्या नावाची घोषणा केलेली आहे. त्यामुळे पक्षाचा मी अधिकृत उमेदवार आहे. पण आमच्या पक्षाची युती बाळासाहेबांची शिवसेना जी आहे, एकनाथ शिंदे साहेबांची, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाची युती आहे आणि युतीमध्ये आम्ही एकनाथ शिंदे साहेबाकडे 15 जागेचा प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या 15 जागेपैकी किमान आमच्या पक्षाला 5 जागा मिळाव्यात म्हणून हा अंतिम प्रस्ताव दिलेला आहे आणि या 5 जागेमध्ये देगलूर बिलोली मतदारसंघाचा समावेश आहे. देगलूर बिलोली मतदारसंघातून जर महायुतीतून मला उमेदवारी मिळाली तर देगलूर बिलोलीचा जो काही विकासाचा अनुशेष असेल तो भरून काढण्यासाठी मी सक्षम आहे. मला संधी मिळाली तर निश्चितपणे या मतदारसंघाचं सोनं करेन. इथला बेरोजगारांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा अन्य प्रश्न जे विकासाचे आहेत ते प्रश्न सोडून कसे घ्यावेत याचं मला बऱ्यापैकी ज्ञान आहे. कारण मागच्या 35 वर्षापासून मी अनेक विकासाच्या प्रश्नावर असेल, रेल्वे ब्रॉडगेजच्या आंदोलनापासून मराठवाड्याचा विकासाचा अनुशेष भरला पाहिजे इथपासून ते नांदेड जिल्ह्यातल्या विकासाच्या विविध प्रश्नावर माझा सहभाग राहिलेला आहे. आणि जो बहुजन समाजाचा जो संघर्ष आहे वेगवेगळ्या प्रश्नावर, मग ते आरक्षणाची मागणी असेल किंवा अन्य जे प्रश्न आहेत समाज हिताचे, त्यासाठी मी प्रत्येक आंदोलनामध्ये हिरिरीने भाग घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला या सगळ्या प्रश्नाची जाण आहे.
आपल्याला काय वाटतं की हा मतदारसंघ आपल्या पक्षासाठी सुटेल?
100% सुटेल.
कितपत आपल्याला अशी
100% सुटेल, कारण पीपल्स रिपब्लिकन पार्टीला महायुतीमध्ये त्यांना सामावून घ्यावं लागणार आहे आणि आम्ही अवास्तव मागणी ठेवलेली नाही. आम्ही महाराष्ट्रामध्ये 288 पैकी केवळ 5 जागा एवढीच आम्ही महायुतीकडे आमची मागणी ठेवलेली आहे आणि त्या मागणीत देगलूर बिलोली मतदारसंघाचा समावेश आहे.
तर आपला राजकीय जो प्रवास होता तो सुरुवातीचा कसा होता आणि आपण ह्यापूर्वी कुठल्या कुठल्या पदावरती कार्य केलेलं आहे?
तसा विद्यार्थी दशेपासूनच मी शिष्यवृत्ती वाढीसाठी जे मागासवर्गीयांना विद्यार्थ्यांना जे शिष्यवृत्ती मिळते त्या शिष्यवृत्ती आंदोलनापासून माझी सुरुवात झालेली आहे. आणि मग पर्यायाने आंबेडकरी चळवळीचं आकर्षण असल्यामुळे मी रिपब्लिकन पक्षाकडे झुकलो आणि रिपब्लिकन पक्षाच्या विद्यार्थी दशेपासून ते आजपर्यंत म्हणजे सातत्याने 15 वर्षे परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, फुले शाहू छत्रपती अण्णाभाऊ साठेंचे विचार हे सोबत घेऊन, ही आमची शिदोरी आहे मुळात, ही शिदोरी सोबत घेऊन आम्ही आमच्या इमाने इतबारे बहुजन समाजाच्या कल्याणासाठी जे जे आम्हाला करता येईल, मग ते आंदोलनाच्या स्वरूपातून असो, संघर्षाच्या स्वरूपातून असो, की आम्ही त्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने आमची भूमिका मांडलेली आहे.
तर देगलूर तालुक्यात जवळपास 108 ग्रामपंचायत आहे, म्हणजे 90 ग्रामपंचायत आहेत आणि बिलोलीमध्ये एक 90 गाव आहेत. तर आपण त्या ठिकाणी भेटी दिल्यात का?
उमेदवारी पक्षाने जाहीर केली, परंतु महायुतीतून उमेदवारी मिळाल्यानंतर जे प्रत्येक ग्रामीण म्हणजे जेवढे या मतदारसंघातली गावं आहेत त्या मतदारसंघाच्या गावापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बिलोलीच्या काही भागामध्ये माझा दौरा झालेला आहे, परंतु पक्षाने आता या 8-15 दिवसात पिक्चर क्लिअर होईल आणि त्यानंतर मी संपर्क लोकांशी साधणारच आहे.
कारण आम्ही पाहतो की इथं जवळपास 26 ते 28 उमेदवार आहेत. ते उमेदवार प्रत्येक गावगाव पिंजून काढतायत, पण इथं उमेदवारी कोणाला मिळेल ह्याची पण शाश्वती खूप मला वाटतं कमी जाणार असेल.
प्रत्येक
तर प्रत्येकाला वाटतं की आमदार व्हावं. तर आपला नेमका आता आपल्या पक्षानं जो आपल्याला शब्द दिलाय उमेदवारीसाठी, तर आपण नेमकं आता मतदारसंघासाठी नेमकं काय करणार आहात?
सुरुवातीला सांगितलं ना मी, इथले जे काही विकासाचे प्रश्न आहेत त्या विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू आणि तर जे जे काही चांगलं करता येईल ते मतदारसंघासाठी करू.
तर हे होते बापूराव गजभारे जे त्यांची उमेदवारी हे डिक्लेअर त्यांच्या पक्षाकडून.
मी आणि एका एका प्रश्नाकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो की नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेमध्ये मागच्या आता आणखी निवडणुका झाल्या नाहीत, पण 5 वर्षे जेव्हा मी महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून निवडून गेलो, तर त्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये महानगरपालिकेमध्ये विविध प्रश्न सोडवण्यासाठी मी जे आवाज उचलला, उठवला, त्या ठिकाणी जे प्रश्न सोडून घेतले, तर ते म्हणजे अनेक पाच पाच सहा सहा वेळेस निवडून आलेले नगरसेवक आश्चर्यचकित झाले. म्हणजे काम कसं करून घ्यायचं त्याचं तंत्र मला बऱ्यापैकी माहीत आहे. आता माझे त्या ठिकाणी महात्मा फुले पुतळ्याची जागा आपण बघितली असेल ITIला, तर बिल्डरच्या घशात ती जागा गेलेली होती, पूर्ण मोकळी जागा, महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुलेच्या पुतळ्याच्या बाजूची जागा. तर ती जागा बिल्डर्सच्या घशातून बाहेर काढण्याचं काम मी केलं आणि ती जागा फुले पुतळ्याच्या म्हणजे त्या ठिकाणी लोकांना बसण्या उठण्यासाठी आम्ही चळवळीचं केंद्र आहे महात्मा फुले पुतळा ITI, ती जागा आम्ही मोकळी करून दिलेली. त्यानंतर आता तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आम्ही पुतळे मूर्ती यासाठी त्यांना मानतो की पुतळे मूर्ती या सगळ्या बसल्या पाहिजेत, की त्यापासून आम्हाला एक विचाराची प्रेरणा मिळते ना. संबंध महाराष्ट्रामध्ये गोदावरीच्या पात्राच्या म्हणजे गोदावरी किनाऱ्यावर भगवान बुद्धाची मूर्ती कुठेही नाही. म्हणून गोदावरी पात्र गोदावरी च्या किनाऱ्यावर म्हणजे भीमघाट या परिसरात भगवान तथागतांची मूर्ती 106 फूट मूर्ती, 32 मीटर मूर्ती उभारली जावी म्हणून मी ठराव पास करून घेतलेला आहे. आणि आता महापालिकेने राज्य शासनाकडे निधीची मागणी केलेली आहे. तर गोदावरी नदी पात्राच्या त्या ठिकाणी मूर्ती बसवण्याचं कारण असं म्हणजे मागणी यासाठी केली की तिथे गोदावरी नदीचा आणि बौद्ध संस्कृतीचा एक म्हणजे संबंध आहे. पूज्य भंते म्हणजे बावरी ब्राह्मण त्यांचे 16,000 शिष्य होते. तर ते जेव्हा नाशिकवरून निघाले तर ते पुढे तिरुपतीपर्यंत गेले, तर त्या गोदावरीच्या मार्गाने गेले.
तर त्यांचे पदस्पर्श या गोदावरी म्हणजे या शहराला लागले आहेत. गोदावरीच्या परिसरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं बावरी भंतेचं. त्यांच्या नावाने महाविहार आहे दाभडला, बावरी महाविहार म्हणून. तर त्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी भगवान बुद्धाचा मूर्तीचा प्रस्ताव मंजूर करून घेतलेला आहे. म्हणजे वेगवेगळे प्रश्न सोडवण्याची एक कला जी असते तर ती आम्हाला अवगत आहे, बऱ्यापैकी अवगत आहे.
चळवळीच्या माध्यमातून.
चल ठीक आहे.
तर हे होते बापूराव गजभारे. ही त्यांची पहिली मुलाखत आपल्या चॅनलला आहे आणि आपण जसजसं उमेदवारी डिक्लेअर होईल त्या पद्धतीने आपण त्यांची दुसरी मुलाखत पार्ट 2 मध्ये घेऊया. तर त्यांनी सर्व प्रश्नाची सविस्तर उत्तर दिली, त्याबद्दल आपलं खूप धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.